उरणमध्ये शिवसंदेश यात्रा उत्साहात संपन्न. पत्रकार विठ्ठल ममताबादे यांच्या हस्ते संदेश यात्रेचे उद्घाटन. Raigad O V News, Uran, दिनांक सव्वीस. विठ्ठल ममताबादे. संपूर्ण भारतात व देश विदेशात आध्यात्मिक व राजयोग संदर्भात प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयतर्फे मार्गदर्शन केले जाते. भाविक भक्तांना अध्यात्म व राजयोगाचे योग्य ते मार्गदर्शन या विद्यालय केंद्रच्या माध्यमातून दिले जाते. समाजातील अज्ञान, अंधश्रद्धा दूर करून समाजप्रबोधन करण्याचे काम ही संघटना, संस्था करीत आहे. आणि याच संस्थेच्या माध्यमातून अर्थातच प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय अंतर्गत राजयोगिनी तारादिदी यांच्या मार्गदर्शनाखाली उरणमध्ये महाशिवरात्रीचे औचित्य साधून शिवसंदेश यात्रा, शोभायात्रा काढण्यात आली. पत्रकार विठ्ठल ममताबादे यांच्या हस्ते या शिवसंदेश यात्रेचे उद्घाटन झाले. श्रीफळ वाढवून, हिरवा झेंडा दाखवून या यात्रेची सुरुवात झाली. उरण शहरात स्वामी विवेकानंद चौक ते एन I high school, Mahatwali, Nagaon, Vimala तलाव या मार्गाने ही शिव संदेश यात्रा काढण्यात आली. विमला तलाव येथे या यात्रेचा समारोप झाला. दरवर्षी शिव संदेश यात्रेचे आयोजन करण्यात येते. यावर्षी या शिव संदेश यात्रेत शंभरहून अधिक भाविक भक्त या यात्रेत सहभागी झाले होते. नागरिकांना, भाविक भक्तांना आध्यात्मिक ज्ञान मिळावे, राजयोगाची माहिती व्हावी, महाशिवरात्रीचे महत्त्व कळावे, अध्यात्म व राजयोगाचा प्रचार व प्रसार व्हावा या अनुषंगाने सदर शिव संदेश यात्रेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती ब्रह्मकुमारी तारादिदी यांनी दिली. त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे उरण तालुका अध्यक्ष रविशेठ भोईर यांच्या हस्ते शिवध्वजारोहण झाले. यावेळी विविध मान्यवर उपस्थित होते. महाशिवरात्रीच्या दिवशी आध्यात्मिक रहस्य या विषयावर ब्रह्मकुमारी तारादिदी यांनी भाविक भक्तांना मार्गदर्शन केले. उरण शहरातील पालवी हॉस्पिटल समोर असलेल्या अयोध्या अपार्टमेंट, महानगर बँकेच्या वरती, पहिला मजला येथे प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाचे केंद्र आहे. या ठिकाणी दररोज सकाळी सात ते नऊ व संध्याकाळी पाच ते सात वाजून तीस मिनिट या वेळेत आध्यात्मिक ज्ञान व राजयोगाचे मार्गदर्शन विनामूल्य केले जाते. अशा या अध्यात्माचा व राजयोग मार्गदर्शनाचा नागरिकांनी, भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा असे आवाहन ब्रह्मकुमारी तारादिदी यांनी केले आहे.
आपण आपल्या सभोवताली दुःख, अशांती, समस्या, चिंता अशा अनेक समस्यांना आपण तोंड देत तोंड देत आहोत आणि याच याला कलियुगाचा अंत किंवा घोर कलियुग म्हणतात. गीतेच्या वचनानुसार यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, आपल्या या गीतेच्या वचनानुसार स्वयं परमात्मा शिव स्वयं परमात्मा शिव गीता.
त्रिमूर्ती शिवजयंती महाशिवरात्री निमित्त प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाद्वारे प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाद्वारे महाशिवरात्री रॅली, शिवदर्शन रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.